सरकार किती दावा करत असलं की आम्ही शेतकऱ्यांना हेक्टरी किमान 17,000 रुपये पीक विम्याची भरपाई देऊ, तरी ते शक्य दिसत नाही. कारण त्यासाठी सरकारला सगळ्या मंडळांमध्ये पिकांचं उत्पादन 55% घटल्याचं दाखवावं लागेल, की जी गोष्ट अशक्य आहे. कारण पीक विमा कंपन्या ऐकतील का हा सगळ्यात कळीचा मुद्दा आहे. आतापर्यंत तरी आपल्याला असं दिसून आलं की पीक विमा कंपन्या सरकारला बदत नाहीत किंवा सरकारचं ऐकत नाहीत. पीक विमा कंपन्या ह्या केंद्राच्या नियमानुसार चालत असतात. राज्य सरकारनं जे काही करार केला त्यानुसार विमा कंपन्या काम करतात, परंतु शेवटी जो काही वाद निर्माण होतो त्याचा तोडगा केंद्रामध्ये निघत असतो. आतापर्यंत मुख्यमंत्र्यांचं किंवा राज्य सरकारचं पीक विमा कंपन्यांनी ऐकलं नाही आणि राज्याने सांगितल्याप्रमाणे पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई दिली नाही. पीक विमा कंपन्या NDRF किंवा SDRFच्या माध्यमातून जे काही पंचनामे केले जातात ते देखील गृहीत धरत नाहीत. पीक विमा कंपन्या यंदा पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर जे काही नुकसान पुढे येईल त्यानुसार मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना समान नुकसान भरपाई देणार आहेत. त्यामुळे तुमचं पिकाचं संपूर्ण म्हणजे 100% जर नुकसान झालं तरी तुम्हाला संपूर्ण पीक विमा मिळेल, म्हणजे संपूर्ण विमा संरक्षण रक्कम मिळेल याची गॅरंटी कमीच आहे. कारण तुमच्या मंडळामध्ये पीक कापणी प्रयोग आणि जर तुमचं कापूस आणि सोयाबीन पीक असेल तर त्यामध्ये सॅटेलाइट मार्फत आलेलं उत्पादन आणि पीक कापणी प्रयोगातून आलेलं उत्पादन यांचा 50-50% वाटा घेतला जातो.